हे काय लबरासारखे ते तुटतच नाही. सवय.
हम्म, पप्पांनी लावलेली सवय.
आ वो एक हॅबिट आहे. काय बरं आहे, नाही बरं आहे.
नसते कुणाला काय काळजी, जाऊ दे चल.
कोणाला? अरे मला नाही होत कंट्रोल राव.
हा, होत नाही कंट्रोल.
तुम्ही बसता वाट बघत. Hello guys, welcome to my channel. तर आजचा स्पेशल ब्लॉग आहे, कारण माझ्या नवर्यासाठी बनवती मी काहीतरी स्पेशल, त्याला आवडतं ते. कारण 2 महिने झालं ऑपरेशन होऊन गेलं आहे त्याचं आणि त्याला खायचं होतं मटण. आणि नंतर श्रावण लागला, त्याचा पाय थोडासा नीट झाला, तो चालायला लागला. पण आता श्रावण संपला आणि त्याच्यासाठी आम्ही बनवतोय, मी बनवतीये मटण. तर चला बघू कशी बनवतीये आणि काय गप्पा मारतोय, कुणाला मिस करतोय, खूप सारं मिस करतोय आम्ही त्या व्यक्तीला. तर कोण आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. <laughs> क्या लाए तुम?
मटन
श्रावण संपला, मटन लेके आए.
संपला एकदाचा. हा मग आता मस्तपैकी धुवून देतो तुला मटन आणि मग बनव.
बर, हा हा चालतंय हो. तर गाईज हे बघा, हे आहे मटन. तर आज आपण करणार आहे मटणाची भाजी. मी माझ्यासाठी सुकं करणार आहे आणि आधीसाठी आळणी बनवणार आहे. तर तुम्हाला सांगते, आदित्यचं ऑपरेशन होऊन कंप्लीट 2 महिने होऊन गेलेत आणि हो अडीच, आणि त्याला मटण खायचं होतं, पण मला मटण कसं घेतात हेच माहिती नाही.
अडीच. हम्म.
आणि तो मला बोलतो, मी बोलायची त्याला की नाही का मी जाते, मी बघते, मी घेते, पण तो त्याने मला जाऊन नाही दिलं, कारण मी कधीच घेतलं नाही मटण, कधी खाल्लं पण नाहीये मटण. त्यामुळं ना मला येईल घेता नाही येईल, त्याला डाऊट होता. तर त्याला आता गाडी चालवायला यायला लागली, हळूहळू चालवतोय. तर आम्ही घेतलंय, त्याने घेऊन आलाय मटण. किती रुपये किलो आणलं?
आता मटन आहे 800 रुपये किलो, मग अर्धा किलो आणलं.
800 रुपये किलो मटण आहे आणि आम्ही आणलंय अर्धा किलो. त्याच्यातलं मी बनवणार आहे काही फ्राय, फ्राय नाही सॉरी सुक, आणि आधीचा आळणी बनवणार आहे.
सुक्क. हम्म.
तर खूप दिवसांनी माझा नवरा मटण खातोय. तुमचे पप्पा जर असते आता इथे तर तुम्हाला मटणाशिवाय काही खायलाच घातलं नसतं नाही का?
हा. नसतं नसतं नसतं, डेली नुसतं मुंडी पायाचा सूप आणि मटन.
तुम्हाला सांगते मंडळी, जेव्हा पण आम्ही सोलापूरला जायचो ना तेव्हा पप्पा मटण आणायचे म्हणजे आणायचे, कारण त्यांना माहिती आहे आदित्यला किती मटण आवडतं. आणि मला पण बरेच खायला घालायचे. <laughs> मला नाही आवडायचं, पण मी पप्पांसमोर खायची. पप्पा गेले आणि आधीचा सगळा आनंदच गेला. त्याला कोण विचारतच नाहीये आता, काय बरं आहे नाही बरं आहे,
हा ना, नसते कुणाला काय काळजी, जाऊ दे चल बनव चल.
कोणाला काळजी नाही.
पप्पा असते तर आता इथे पण आले असते माहितीये.
मग हा.
पप्पा नाही म्हणूनच सगळं होतंय.
हम्म. जाऊ दे सोड, विचार नाही करायचा.
विचार येतो रे आधी, विचार कसा नाही करायचा?
नाही करायचा.
विचार नाही करायचा म्हणजे लोक म्हणतात सासरी का नाही जात, सासरी का नाही जात, त्यांना काय माहिती.
नाही करायचा. अरे ज्याचे त्याची लाईफ असती, ज्याचे त्याचं सगळं हे असतंय, त्यामुळे त्यांना ज्यांना जसं वागायचं तसं वागू द्यायचं, आपण काय करायचंय.
अरे पण त्यांनाच मन आहेत, सगळ्यांना मन आहेत, आपण सोडलो का सगळ्यांना मन आहेत.
हा, तसंच म्हणून जगायचं.
पप्पा असते ना यार, कोणाची गरज नाहीये.
हम्म. जाऊ दे सोड.
जाऊ दे सोड, चल करू दे, नाही घेत टेन्शन.
Don't take tension. हम्म.
ते विषय मटणावर निघला.
हा, आठवण येते ना.
आठवण येते, कारण प्रत्येक वेळेस जेव्हा पण जाऊ आपण तेव्हा पप्पा मटण घेऊन यायचे.
हो हो.
माझ्या आधीला आवडते, आधी भाऊला आवडते.
मग
काय काय टाकू?
काय काय टाकायचं, जसं चिकनला करते सेम तसंच करायचं.
काहीच नाही करायचं का बाकी वेगळं?
नाही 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 नाही. कोथिंबीर, मिरच्या दोन आणि लसणाच्या एक दोन पाकळ्या बारीक करायच्या आणि ते मिक्सरला बारीक करून लावायचं.
हम्म. मिरच्या दोन नाही, मिरची एकच घालत होते मी.
हां हां हां, मग तेच की.
नीट सांगा.
जितकं घालत होती तितकं.
तिखट झाल्यावर परत बोलायचं.
नाही नाही, तिखट नको.
आणि मम्मी लसूण जास्त टाकते.
एक दोनच टाक.
एक दोनच टाकू काय तू?
हां, असंच. मटण तरी दाखव.
मटण नाही दाखवायचं,
हा का? बर
मटण नाही दाखवायचा. पहिले हे वाटून घेते सगळं.
बर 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 बर. हां हां हां, चालेल.
तुला आवडते म्हटल्यावर मी काय बोलणार.
हां.
काय कोथिंबीर आणली आहे
अरे कोथिंबीर लय महाग झाली आहे, पावसाळ्यामुळे भेटत नाही कोथिंबीर. 90 रुपयाला पेंडी झाली.
ती पण चांगली आणायची ना बाई, सगळी माती त्याला.
हां, आता ते त्यात जाऊनच बघतो मी. त्यांना म्हणलं एवढंच आहे, एवढीच एवढीच राहिली, घ्यायचं असलं घ्या म्हणलं.
त्याच्यात जायचं नसतं रे, वरती बघायचं असतं, असं काय करतो. मग तुम्ही घेतली, त्याला म्हणायचं जा जा म्हणायचं, दुसरीकडे जायचं.
हां, मग आता दुसरीकडे कुठं जात बसू आता. बर, तेवढंच काम आहे. त्या कोथिंबीर 10 रुपयाची कोथिंबीर पाहिजे, 50 रुपयाचं पेट्रोल घालायचं.
बापरे.
मग
तर गाईज मी घेतलंय लसूण, एक मिरची आणि कोथिंबीर. आता हे मी वाटणार आहे. इतकीच पेस्ट आहे फक्त मटणाची. तर पहिल्यांदा मटण बनवतीये, काय माहिती कसं बनतंय. चला करू आपण. झाकण.
शोध. काय करायला लागली तू?
मी माझं सुक्क सेपरेट शिजवणार आहे.
बर.
तुमचं तुम्ही जे मला सांगता ना आळणे रस्सा बनवायला, मला बिलकुल नाही आवडत त्या पद्धतीने.
हां हां हां. देवा.
लहानपणापासून सवय लागलेली आहे, मी तसं माझ्यासाठी बनवते.
धना पावडर आणि हे आणि ते घालून खायची.
<laughs> अरे पण ते सुकी भाजी बनवायची म्हटलं का तसाच रस्ता चालतो, या रस्त्याने टेस्ट नाही येत भाजीला.
यायला. हा. हम्म. नाही येत. आमच्याकडे धना पावडर घालतच नाहीत, आमच्याकडे ओरिजिनल कोथिंबीर घालतात.
मला कळतच नाहीये कुठला पीस घेऊ.
तुला जेवढं घ्यायचं तेवढं घे तुझ्यासाठी.
माझ्यासाठी ते दोन हाडकं आणि कलेजा ठेवला तरी लय झालं मला.
मला कलेजे नकोच.
हां.
बास एवढा घेते.
बरं घ्या अजून थोडंसं, मी पण खाईन ना.
खाणार का?
हां.
तिखट झालंय म्हणून ओरडू नका.
मग नको नको, मग नको.
<laughs> तर गाईज आता मी करते आळणी. तर काही नाहीये, ती पेस्ट केली तुम्हाला दाखवली तेवढी टाकायची आहे आणि ती आधीच आळणी आहे, माझं नाहीये, कारण त्यालाच खायचंय म्हणून पहिलं त्याचं बनवतीये.
नंतर हात नको लावू म्हणजे झालं प्यायला.
नाही लावणार, मला नाही आवडत मटण, खायला लागतंय.
बर. बर. ते बोलायच्या नादात रेसिपी विसरू नको.
नाही नाही, कशाला विसरेन.
अरे मसाले टाकून पहिला हे कर रे. तेच म्हणलं मी, विसरू नको. डायरेक्ट मटण टाकायला लागली त्यात.
बडबड नका करू.
हळद टाक, मीठ टाक.
मी काय म्हणते, मी मोबाईल पकडते, तुम्ही बनवता का?
हां. हां, चालतंय.
चालते.
हम्म.
लय मालकासारखा उड्या नको मारू.
बर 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 बर.
तुम्हाला नाही म्हणते, तुम्ही का बरोबर करताय?
नाही, मला वाटलं मला म्हणते.
पाणी येत असेल ना ग तुझ्या मटण बघून?
लई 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 कसलं भारी दिसतंय बघ.
<laughs> वा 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 वा.
मग.
तर मंडळी हे बघा, आधीचं फिकं चिकन झालंय रेडी. फिकं चिकन रेडी झालेलं आहे. आता मी माझ्यासाठी बनवतीये, कारण मला करायची आहे सुकी भाजी आणि मी त्या फिक्यामधनं भाजी नाही बनवू शकत. मला माझा मसाला पाहिजे ज्याच्यात धना पावडर जास्त असते खूप साऱ्या प्रमाणात आणि धना कोथिंबीर पण खूप जास्त असते. तर मी टाकते माझ्यासाठी शिजायला आणि थोडे खूप थोडे पीस घेतले ते मी. आणि पहिलावाला कुकर होता तो आहे तसाच घेतलाय. तर मी माझं शिजवते चिकन आणि नंतर न सुकी भाजी तुम्हाला तर माहिती आहे, तरी पण एकदा परत दाखवते. कसला ते सारखं सारखं घुसू घुसू बघताय हो त्याच्यात.
वास घेतोय वास.
पातेल्यात बसा आता.
हा मग.
शिजलंय का?
हा.
<laughs> काय बोलायचं. <laughs> गाईज कसा करतोय बघा, त्या मटणासाठी पार त्या पातेल्यात सारखा घुसू घुसू बघतोय, वास घेतोय. साड्या टाकायला गेला माझ्या, मला ब्लाऊज शिवायला टाकायचे ते. आतमध्ये येताना म्हणतोय मटणाचा वासच वेगळा असतो.
<laughs> अप्रतिम.
अप्रतिम. तुम्ही घ्या वाटलं तर तुम्ही खा. हा, चपाती झाली गरम गरम.
असं कसं? आयुष्यात कधी तुला जसं भेटलोय तेव्हापासून मी तुला सोडून कधी काय खाल्लंय का?
हा. नाही खाल्लं.
स्वतः खाऊन घेते का चागाचा?
अरे मला नाही होत कंट्रोल राव.
हा, होत नाही कंट्रोल.
तुम्ही बसता वाट बघत, माझ्यासारखी वाट नाही बघत.
काय काय करते माहिती का ही पोर? स्वतःला भूक लागली ना तर स्वतः पहिला ताट वाढून घेती, गचा गचा खाती आणि नंतर ना काय करती, तू खा नाही तर उपाशी मर तिकडं. हे असं नवऱ्यासोबत असं करते बायको.
हा, मग कशाला थांबता तुम्ही माझ्यासाठी? नका थांबू, मी तुमच्यासाठी थांबणार नाही, तुम्ही माझ्यासाठी थांबू नका.
बर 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 बर. आपल्याला जमत नाही ना रे तसलं, माहिती का?
अच्छा असं आहे का?
हम्म.
अच्छा असं आहे का?
हा
जीव आहे का तुमचा माझ्यावर?
हा, जीव नाही, ते एक सवय आहे.
मग सवय.
हम्म.
आ, वो एक हॅबिट आहे,
पप्पांनी लावलेली सवय, पप्पांनी लावलेली सवय की सगळेजण एकत्र बसूनच जेवले पाहिजे, मागं पुढे जेवायचं नाही.
वो एक हॅबिट है, वो प्यार नहीं, वो एक हॅबिट है.
हा, हॅबिट नाही, त्यातच प्रेम असतं. समजलं का?
गपरे, आता तर म्हणला जीव नाही म्हणून.
हा, बर.
सो गाईज, माझं फिकं चिकन शिजून तयार आहे. चिकून <laughs> शिजून तयार आहे. आता मी करते सुकी भाजी. चपात्या बनवून झाले ते माझ्या आधीचं फिकं चिकन पण रेडी आहे. आणि माझा नवरा मला म्हटला की मला पातळ भाजी नको, पण माझ्या सुक्या चिकनमध्ये मी ते काढून थोडंसं त्यात पाणी टाकून रस्सा भाजी त्याच्यासाठी करणार आहे चपाती खाण्यासाठी. तसं तो कधीच खात नाही, म्हणजे जेव्हा त्याची फिक्की भाजी असेल, कशाची पण, चिकनची असू दे, आता मटण बनवती मटण, तो फक्त त्या फिक्या भाजीबरोबरच भात आणि चपाती खातो किंवा भाकरी असेल तर भाकरी खातो. तो तिखट भाजी खातच नाही. ॲक्च्युली त्याला तिखट आवडतच नाही, टेस्टलेस जेवतो, मला नाही आवडत. मी खाते मस्त दणकून. चला आता मी बनवतीये सुकी भाजी. तर गाईज, मी कांदा टोमॅटो फ्राय करून घेतलाय चांगला. आता त्याच्यात टाकतीये लाल मिरची पावडर टाकली आहे, आमचा घरचा मसाला टाकलाय आणि आता टाकतीये चिकन मसाला खूप सारा. त्याला करायचं मिक्स मिक्स मिक्स. तेल जरा कमीच टाकते कारण नंतर माझ्या भाजीत इतकं तेल तेलच दिसतं नुसतं, तुम्हाला सांगते. आणि आज तर मटण आहे, म्हणजे मटणाला तेल सुटतं.
सुकी भाजी बनवणार होती ना
रस्साच झाला.
आता? हा
अरे हे काय लबरासारखे, ते तुटतच नाही.
हा, तुटत नसतंय मटण ते, तुटत नसते लवकर.
हा, आणि मग खायचं कसं?
त्या अरे ते अजून तुझं शिजलं नाही. किती शिट्ट्या केल्या तू कुकरला?
5 केल्या.
हा, मग ते शिजलं नसेल आता, त्या त्या भाजीमध्ये शिजल ते. पीस तोडू नको तसे, तोडू नको, ते ऑटोमॅटिक हे होत आहे.
मग आधी
काय आधी ते भाजीमध्ये शिजल्यावर छान लागते.
तुला खायची सवय लागली चिकनची. चिकन कसं लगे उलताना घातलं की लगेच दोन तुकडे.
हा.
मटण नसतंय तसं.
ओ my God.
हा.
ये क्या हुआ?
रबर खाऊ घालतो तुला.
मारतोय मला.
हा, मारतोय.
माहिती नाही कशी होईल भाजी. गाईज, झाली आहे माझी सुकी भाजी. सुकी पातळ भाजी झाली आहे, सुकी नाही झाली.
आठवू दे त्याला चांगली.
चांगली आटवून देते आणि ती ना रबरासारखं झालंय, तर त्याला जरा जास्त शिजवून देते अजून, है ना?
हा. हा, तेच तेच. पाणी आटलं ना, त्या पाण्यामध्ये शिजेल.
ड्राय पण होईल.
फक्त मोकळं मोकळं करून ठेव त्याला.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे एकत्र एका जागी ठेवू नको.
ठीक आहे.
छान दिसते.
दिसती रे, लागली पाहिजे.
हा, लागल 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 लागल.
दिसायला कसं लागली पाहिजे.
लागल.
गाईज, मी ना ट्राय करत होते ड्राय भाजी, सुकी भाजी करायची, पण त्याच्यामध्ये ग्रेव्ही झालीच, कारण मला अंदाजच नाही आला आहे चिकन मटनचा. ओ my God, आता इथून पुढे लक्षात राहील. फर्स्ट टाईम बनवत होते ना मी. सोलापूरला पण एकदा मटनची सुकी भाजी बनवली होती, तर ती खूप अप्रतिम छान झाली होती जेव्हा पप्पा होते तेव्हा. तर पण मम्मीने चिकन ऑलरेडी शिजवून दिलेलं माझ्या सासूबाईने. सुकं चिकन म्हणजे फिकं चिकन माझ्या सासूबाईंनी मला शिजवून दिलं होतं. त्यांनी त्यांची रस्सा भाजी केली आणि मला सांगितलं होतं तुला सुकी आवडते तर तू सुकी बनव. तर ती माझी खूप छान झाली होती. पण हे चिकन, हे मटण शिजलंच नाही आहे, म्हणजे असं रबरासारखं आहे, म्हणजे रबरासारखं असतं ते, पण हे आतीच आहे, म्हणजे शिजलं आहे कमी. आता त्याला मी शिजवलं आहे, बघू. तर मंडळी, ही आपली रेडी झाली आहे सुकी प्लस थोडीशी ग्रेव्ही जास्त असलेली भाजी. हा मस्त आता जेवणावर ताव मारतो. तर गाईज, झाली आहे आपली भाजी बनवून. आता मस्त आपण जेवणावर ताव मारणार आहे आणि मग जाणार आहे थोडी खरेदी करायला. तर तो व्लॉग असेल नंतरचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही जर चुकलं असेल माझं तर मला माफ करा, कारण मला मटनची कधीच आयडिया नाही आहे कुठलेच कसं बनवायचं आणि कसं असतं ते. पहिल्यांदा मी असं बघितलं आहे. मी असं शॉपवर जरी गेली तरी मला कळणार नाही ते कशाचं मटण आहे. सो मी ह्या गोष्टीत खूप कमी आहे, कधी खाल्लंच नाही लहानपणापासून. आमच्या घरी पप्पा व्हेजिटेरियन होते प्युअर, तर आमच्या घरात चिकनच 6 महिन्याने बनायचं, कारण आम्ही सगळे खायचो बाकीचे. सो मला जरा माहिती कमी आहे. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि पुढचा ब्लॉग तर खरेदीचा असणार आहे, काय खरेदी करतोय हे बघा. आणि नंतर असेल आपला गणपती. Yes, so guys, bye bye.